घरातील स्त्री म्हणजे घरची लक्ष्मी असते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि जर घरातल्या स्त्रीने मनापासून आपल्या परिवारासाठी काही इच्छा व्यक्त केली तर त्या घरात कधीच कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. ते घर नेहमी सुख समृद्धीने भरलेलं असतं. परंतु कधी कधी काही पुरुषांच्या आयुष्यात दुर्दैवाने वाईट वेळ सुरू असते, त्यांच्यावर आर्थिक स्थिती ओढवलेली असते. या अडचणींसाठी जर त्यांच्या गृहलक्ष्मीने, त्यांच्या पत्नीने काही उपाय केले तर त्या पुरुषांची प्रगती निश्चित होऊ शकते. त्या घरातील पुरुष धनवान बनू शकतात, तसेच त्यांचा व्यवसाय जोमाने चालायलाही लागू शकतो. आज आपण असेच काही उपाय जाणून घेणार आहोत. स्त्रियांनी दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करावे, त्यानंतर आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण देवी लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी ईश्वराची दररोज पूजा करावी, प्रार्थना करावी हे खूप गरजेचं असतं. घराच्या सुखसमृद्धीसाठी देवाकडे आशीर्वाद मागावा. देवी पार्वती, भगवान शिव, श्री विष्णू, श्री लक्ष्मी देवी या देवांची उपासना करावी. ओम नमः शिवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्रांचा जप करावा. पतीच्या आरोग्यासाठी आणि यशासाठी दररोज तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दर मंगळवारी उपवास केल्याने पतीच्या आरोग्यावर आणि प्रगतीवर त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. प्रत्येक मंगळवारी हनुमानाची पूजा करावी आणि सुंदरकांडचे पठण करावे. उपवासाच्या दिवशी केवळ फळाहार घ्यावा, तळकट अन्न खाणं टाळावं. पूजेदरम्यान ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप करून पतीच्या यशासाठी प्रार्थना करावी. दर गुरुवारी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करून पिवळी किंवा केशरी वस्त्रे दान करावी. यामुळे पतीच्या करिअरमध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर मात होण्यास मदत होते. पतीच्या प्रगतीसाठी दर गुरुवारी ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर दररोज घराबाहेर पडण्याआधी पतीच्या कपाळावर चंदन, कुंकुम किंवा गायच्या तुपाचे तिलक लावून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि यशाचे दरवाजे उघडतात. जवळ असलेल्या वडाच्या झाडाला पाणी घालून त्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालावी. हे करताना पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करावी आणि ओम वैवाहिक सौख्यम नमः हा मंत्र म्हणावा. जर पतीच्या कुंडलीत मंगळदोष असेल तर त्याचा संबंध करिअर, आरोग्य किंवा पती पत्नींच्या संबंधांवर होतो. त्यासाठी त्यांच्या पत्नीने मंगळवारी भगवान हनुमान आणि मंगल ग्रहाची पूजा करावी आणि मसुराची डाळ, गूळ किंवा लाल कपड्याचे दान करावे. संपूर्ण घरात रोज गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करावे. त्याचबरोबर बेडरूममध्ये दररोज ताजी फुलं ठेवावी.
घराच्या उत्तर पूर्व दिशेत श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र ठेवावे. कोणतेही शुभकाम करताना सिंदूर, मंगळसूत्र, बांगड्या आणि जोडवे घालून ते कार्य करावे. पतीच्या प्रगतीसाठी दर शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करून खीर नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास दर शुक्रवारी किंवा सोमवारी पतीसोबत महादेवाच्या मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घ्यावे. भगवान शंकर पार्वती यांच्या चरणी नतमस्तक व्हावे आणि पतीच्या यशासाठी प्रार्थना करावी. स्त्रियांनी आपल्या पतीच्या नावाने दर गुरुवारी गहू, हरभरा डाळ किंवा तूप गरजू लोकांना दान करावे. दानधर्म केल्याने पतीच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि यश लाभण्यास मदत होते. त्याचबरोबर शक्य असल्यास दररोज किंवा शुक्रवारच्या दिवशी श्री सुक्ताचा पाठ करावा. पतीच्या व्यवसायात भरभराटीसाठी देवी लक्ष्मीला प्रसन्न करावे. पतीच्या ऑफिसच्या टेबलवर पिरॅमिड किंवा क्रिस्टल ठेवावा. दक्षिण पूर्व दिशेला तांब्याचे कासव किंवा हत्तीचे शोभिवंत वस्त्र ठेवावे. त्याचबरोबर पतीच्या व्यवसायाच्या जागी गंगाजलाचे शिंपण करावे. पतीसोबत नातं मजबूत ठेवल्यास त्यांच्या मनशांतीत भर पडते, ज्याचा सकारात्मक परिणाम त्यांच्या कामगिरीवरही होत असतो. प्रेम, आदर आणि सामंजस्यपणाने नातेसंबंध सांभाळावे. रोज पतीसाठी चांगले विचार आणि शुभेच्छा व्यक्त कराव्या. पतीच्या प्रगतीसाठी पत्नीच्या श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जेचा मोठा वाटा असतो. वरील उपाय भक्तिभावाने आणि निष्ठेने केले तर त्याचा नक्कीच सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतो. जर स्त्रीने मनात आणले तर ती घराला स्वर्ग बनवू शकते आणि जर तिच्या मनात आले तर ती घराचा नाश देखील करू शकते. त्यामुळे स्त्रीमध्ये खूप शक्ती असते. तुम्ही जे मागाल तुमच्या पतीसाठी ते नक्कीच पूर्णही होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या पतीसाठी हे उपाय नक्की करून बघायला हवे आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींसोबत देखील शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे उपाय करता येतील. आणि हे उपाय करताना तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.